swamisamarth. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज एक कालच्या व्हिडिओला एक कमेंट आली होती की ताई तुमचे जे देवांचे ताट वगैरे आहेत ते स्वच्छ करा, म्हणजे अजून छान दिसतील. तर मला काही त्यांचा राग वगैरे नाही आला, पण मला बऱ्याच दिवसांनी एक कमेंट येत होती बघा की मी एक व्हिडिओ टाकलेला होता की मी देव कशाने स्वच्छ करते, शास्त्रोक्त पद्धतीने मी देव कसे स्वच्छ करते. तर त्यामध्ये मी सगळं डिटेल दाखवलं होतं, पण काही जणांनी अर्धच व्हिडिओ बघून त्यांना भरपूर कमेंट प्रश्न पडलेत की ते मी कस काय वापरलं, ती पेस्ट कशाची बनवली. तर तेच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की मी ते पेस्ट कशाची बनवलेली आहे. आणि ने मेन म्हणजे ती पितळेची जी आपले जे तांब्याचे वगैरे भांडे असतात देवांचे, ते मी कसे घासते हेच तुम्हाला सांगायचं होतं. आणि बऱ्याच जणांनी विचारलं की ताई आता तब्येत कशी आहे, तर आता तब्येत वगैरे छान आहे आणि बरंही वाटतं आहे. तर त्यामुळेच म्हटलं आता तो व्हिडिओ तुमच्यासोबत खूप दिवसाचा रिक्वेस्टेड व्हिडिओ म्हणावा लागेल याला, तो शेअर करायचा होता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. श्री स्वामी समर्थ.
तर आज मुहूर्त लागलाच आहे व्हिडिओला, कारण की मी एक गुरुचरित्र पारायणाची पूर्वतयारी हा व्हिडिओ टाकलेला होता. तर त्यामध्ये हे सगळं दाखव, ही पेस्ट वगैरे दाखवलं होतं, दिवे कसे साफ करायचे, देव कसे साफ करायचे, भरपूर अशा गोष्टी दाखवल्या होत्या मी त्यामध्ये. तर त्याच्यावरच मी बहुतेक काय पेस्ट बनवली हे दाखवायचं विसरले की काय, मला काही आता मी व्हिडिओ बघितला नाही, आठवत नाही मला. त्यावरती मला खूप कमेंट आल्या की ताई ती कोणती पेस्ट आहे. <laughs> काही जणांनी तर बोललं मला ती पेस्ट कोणती ते तरी सांगा की, म्हटलं आता ते. आणि आज कालच्या व्हिडिओला ताईंची ही कमेंट आली, म्हटलं आता तो व्हिडिओ बनवूनच टाकूया. तर लगेच इथे व्हिडिओ बनवायला घेतलं, म्हटलं आता आज सगळ्यांना ती पेस्ट वगैरे सांगून टाकूया कोणती आहे काय आहे. आणि फक्त एवढं की ही जी पेस्ट बनवते ना तर याला मेहनत खूप आहे घासायला. जर तुम्ही देव हप्त्या म्हणजे हप्त्याला जर घासत असाल, म्हणजे स्वच्छ करत असाल तर देव तुमचे स्वच्छही राहतात आणि तुम्हाला एवढी मेहनत करायची गरजही नाही. पण जर तुम्ही महिन्याला स्वच्छ करणार असाल तर खूप मेहनत लागते. आणि सहसा मी काय करत असते, जे ताट वगैरे आहे ना हे देवांचे, तर त्याला मी जास्त ही पेस्ट लावतच नाही, कारण की कसं होतं ना की मेहनत खूप लागते, वेळही तेवढाच जातो. तर त्यामुळे मी लगेच काय करत असते, पितांबरी वगैरे असलं त्याने ताटं घासून घेते. पण जेव्हा मला देव साफ करायचे असले ना तर तेव्हा मी हीच पेस्ट बनवते. आणि माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की प्लीज तुम्ही देवांसोबत असं दुष् दुष्कृत्य करू नका की देवांना उकळत्या पाण्यात टाकणे, देवांना पितांबरीने घासणे किंवा चिंचेने घासणे, लिंबूने घासणे, प्लीज असं करू नका तुम्ही. कारण की मी खूप जणांचं बघितलं आहे की देव डायरेक्टली उकळत्या पाण्यामध्ये टाकतात, पितांबरीने घासतात. अहो आपण त्या देवाची प्राणप्रतिष्ठा करतो की मग त्या देवांना असं उकळत्या पाण्यात टाकणे किंवा जर आपल्या आपल्यामध्ये जीव आहे, आपल्याला जर साधा गरम पाण्याचा एक थेंब जरी आपल्या अंगावर पडला तर आपल्याला चटका बसतो, भाजतं तिथे. तर त्या देवांमध्ये आपण प्राण आणतो, तर त्यांना. आणि मी असेही लोक बघितले की ते स्वामींची मूर्तीसुद्धा त्या पाण्यामध्ये टाकतात. असं प्लीज करू नका तुम्ही, कारण की हे खूप चुकीचं आहे. आणि रांगोळीनेही देव घासू नका, हेही एक विनंती आहे तुम्हाला. तर आता तुम्ही बघू शकता जो जे काही मळ होता त्यावरती, जे काही काळे डाग होते ते सगळं निघलं आहे आणि जे लिंबू आणि दही होतं तेही काळं झालेलं आहे. इथपर्यंत आपल्याला घासावं लागतं, म्हणजे जोपर्यंत काळं होत नाही ते, म्हणजे असा राखाडी कलर त्याला येत नाही तोपर्यंत आपल्याला हे सगळं घासायचं असतं. आणि त्यानंतर मी लगेच हे सगळं धुवून घेतलं आणि आता तुमच्या समोरच धुत आहे याला की कसे निघतात ताटं. मेहनत म्हणजे खूप वेळ घासलं मी, व्हिडिओ बंद केला थोडा वेळ आणि मस्त छान असं घासून घेतलं त्याला. तर तुम्ही आता इथे बघू शकता छान असं निघले आहेत ताटं. आणि आता तुम्हाला जे नेक्स्ट व्हिडिओ येईल त्यामध्ये माझे जे ता देवांचे तामणं आहे तेही छान दिसतील, कारण की म्हणजे कमेंट आली, मला थोडं वेगळं वाटलं की बाबा आपण घासले नाही, आपण मी आजारी असल्यामुळे तेव्हा मी घासले नव्हते आणि तसंच यूज केलं मी, फक्त हिसळून घेतले होते. तर छान निघाले आहे, तुम्ही बघू शकता. आणि जेवढी स्वच्छता असते मलाही माहिती आहे, स्वच्छता जिथे असते तिथेच लक्ष्मी नांदते, तर तेही खरंच आहे. तर आता मी सगळे देवांचे स्व ताटे वगैरे स्वच्छ केले आणि आता गुरुवारच्या अगोदरही मला देव स्वच्छ करायचे आहे, कारण की ह्या हप्त्यामध्ये देव स्वच्छ करायला जमलं नाही. देवही मी ह्याच पेस्टने साफ करते आणि छान दिसत आहेत ताटं. आता मस्त सोनेरी असा रंग आलेला आहे. आता देवांजवळ ठेवून देते ते, ते ताटं. जेव्हा मला सकाळी लागतील हे देवपूजेला तेव्हा मस्त घे स्वच्छ ताटं वगैरे घेऊन तोपर्यंत वाळूनही जाईल हे. आणि आज तुम्हाला देव स्वामी दाखवले नाही मी. तर हे बघा स्वामी आपले छान दिसत आहेत आणि माझ्या मोबाईलचा कॅमेरा थोडा ब्लर झाला आहे, पण मी याला लवकरच व्यवस्थित करून आणणार आहे, म्हणजे जेणेकरून व्हिडिओ तुम्हाला अजून क्लिअर दिसतील. तर कसं वाटतंय आज हा दिवस सकाळी लावलेला आहे तरीही अजून आहे. तर असं तुम्हीही ह्याच पद्धतीने देव स्वच्छ करा.
पद्धतीने मी जे काही ते भांडे होते देवाचे तर ते मी घासत असते. म्हणजे ते कसं त्यामध्ये जर आपण पितांबरीने घासलं तर एवढी मेहनत लागत नाही आणि याने जर घासायचं म्हटलं थोडी मेहनत जास्त करावी लागते, पण भांडे छान निघतात आणि देवही मी ह्याच पद्धतीने घासते. तुम्ही हे जर तुम्हालाही जर घासायचं असेल तर ह्याच पद्धतीने घासा, हीच मेन पद्धत मानली जाते. आणि व्हिडिओ आज आवडला तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ छोटासाच होता, कारण की मी थोडं थोडंच व्हिडिओ करते आहे, जास्त काही व्हिडिओचा लोड घेत नाही आहे सध्या, जेवढे जमल तेवढेच व्हिडिओ करते आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि त्यानंतर तुम्ही सर्वांनी मला जे विचारलं की ताई बरी आहेत का तब्येत, काळजी घ्या, तर तुमचे आपुलकी प्रेम बघून खूप छान वाटलं. आणि असं असंच प्रेम आयुष्यभर राहू द्या, जोपर्यंत यूट्यूब आहे तोपर्यंत राहू द्या. आणि कसं होतं ना की आपण एक बॉन्डिंग होऊन जाते, जर आपले दररोज कोणी व्हिडिओ बघतंय, दररोजचे कमेंट आहे आपल्याला, तर एक वेगळीच बॉन्डिंग होऊन जाते आणि छान वाटतं. त्यांची कमेंटही नाही आले तर अरे यांनी व्हिडिओ बघितला नाही का, करमतही नाही. असो, बऱ्याच जणांच्या ब्लेसिंग आहेत माझ्यासोबत. तर ला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. सेवा करा, सेवा करीवा.